मी तसा हाडाचा शेतकरी आहे. मला 1984 साली एकरी 100 टन ऊस काढला म्हणून कोपरगाव सहकारी साखर कारखान्याने मला बक्षीस दिलं. पहिला नंबर आला म्हणून मला बक्षीस दिलं, माझा सत्कार केला होता. पण त्यावेळी माझा ऊस फक्त 30 गुंठे होता. बाकी 5 एकर 10 एकरामध्ये आमचा ऊस 70 टन 80 टन असाच त्यावेळी जायचा. आणि मला कधी आयुष्यात आठवलं नाही की ऊसावर औषध मारावी लागली, ऊसावर प्रयत्न करावे लागले, कांद्यावर औषध मारावं लागलं, गव्हावर औषध मारावं लागलं. कुठल्याही पिकावर औषध मारण्याची त्यावेळी गरज नव्हती. फक्त एक इंड्रेल नावाचं औषध येत होतं आणि ते कपासवर या ठिकाणी मारायचे. कपाशीच्या बोंडाळीवरती ते ज्या माशा यायच्या त्यासाठी ते वापरलं जायचं. बाकी औषधाची शेती ही कधी या ठिकाणी आम्ही बघितलीच नाही. नंतरच्या काळामध्ये वेळ बदलला, काळ बदलली, खाणारी तोंड वाढली, उत्पादनासाठी मागणी व्हायला लागली आणि मग आता उत्पादन वाढलं पाहिजे म्हणून वेगवेगळ्या प्रकारची बी बियाणं सुद्धा या ठिकाणी मार्केटमध्ये यायला लागली. परंतु सॅच्युरेशनमुळे म्हणा की आणखी कशामुळे म्हणा, मोठ्या प्रमाणामध्ये रोगराई आणि वातावरणाचं संतुलन या ठिकाणी बिघडत गेलं आणि या वातावरणाच्या संतुलनामुळे शेतकऱ्यांना आपली पिकं जगवणं आणि या रोगाला तोंड देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची औषधं मारणं ही काळाची गरज निर्माण झाली. आणि आज मोठमोठ्या औषध कंपन्या निर्माण झाल्या, खताच्या कंपन्या आल्या. त्यावेळेस खते फार लागायची नाही, शेणखतच जास्त वापरलं जायचं. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये उत्पादन खर्च वाढत गेला, उत्पादित केलेल्या मालाला भावही कमी होत गेला. कम्पॅरेटिव्हली ज्याप्रमाणे GDP वाढला, ज्याप्रमाणे दर वाढले, मार्केट वाढलं, भाववाढ वाढली, त्याप्रमाणे दरही वाढत गेले. आणि मग आता काही थोडंसं काही संकट आलं, शेतकरी मेटाकुटीला जातो, कर्जबाजारी होतो. आणि या सगळ्या संकटातून बाहेर निघायचं म्हटलं तर मग नवीन तंत्रज्ञान, नवीन बी बियाणं, नवीन औषधं, नवीन खतं, शेतीला जगवण्यासाठी, शेतीतून उत्पादन काढण्यासाठी काही ना काहीतरी प्रयोग केले पाहिजे. आणि म्हणून या नवीन तंत्रज्ञानाचा या ठिकाणी जन्म झालेला आहे. त्या दृष्टिकोनातून आजच्या घडीला जर आपण या ठिकाणी बघितलं तर बारामती KVK ही राज्यातली नव्हे तर देशातली नंबर 1ची संस्था आहे.
आणि एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये काम करत असताना त्याचा दर्जा, त्याची क्वालिटी आणि तिथं असलेली शिस्त ही टिकवणं त्याची खूप अवघड गोष्ट आहे. परंतु प्रोफेसर नलावडेंच्या मदतीने दादांनी अतिशय व्यवस्थितपणे व्यवस्थापन मेंटेन केलेलं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी काही ना काहीतरी मिळेल, ज्ञानात भर पडेल अशा प्रकारचे वेगवेगळे डेमो त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. आपण सर्व पाहणारच आहात, काही लोकांनी पाहिले असतील, दरवर्षी आपण पाहतो. पण एक आगळं वेगळं काम, समाजाचं आव्हानात्मक काम या बारामती केव्हीकेने या ठिकाणी उभं केलेलं आहे. याची सुरुवात पवार साहेबांनी केली, नंतर आप्पासाहेब पवार, कदाचित व्यासपीठावरच्या अनेक लोकांना माहीत नसेल की आप्पासाहेब पवारचा माझा खूप जवळचा संबंध होता. मी जिल्हा परिषद सदस्य असताना सिन्नरला ते 2-4 वेळा या ठिकाणी लेक्चर देण्यासाठी आले. जवळपास सिन्नर आणि बारामती त्यावेळेमध्ये जवळपास सारखेच होते, कारण दुष्काळी परिसर हाही होता, दुष्काळी परिसर तोही होता. पण इथे साहेबांच्या प्रयत्नामुळे, दादांच्या प्रयत्नामुळे या भागामध्ये बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी पाणी आलं आणि शेती अतिशय चांगली झाली. त्या मानाने आम्ही अजून थोडे मागासलेलेच आहोत, पण तरीसुद्धा मागच्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये दादांनी जी मला मदत केली त्या मदतीमुळे सिन्नरमध्ये मी फार बदल करू शकलो. जवळपास 18,000 करोड रुपये मला 1.5 महिन्यामध्ये दादांमुळे या ठिकाणी मदत मिळाली. नदीजोड प्रकल्प मंजूर झाले आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जो पाण्याचा प्रश्न आहे तो काही अंशी या ठिकाणी सुटण्याला मदत झाली. शेतकरी हा मुळातच हुशार आहे, त्याला फार काही सांगावं लागत नाही, प्रयोगशील आहे. दादांना मी विनंती करतो, आपण आपलं टेक्निक एखाद्या शेतकऱ्याच्या कानात जरी सांगितलं तर तो प्रयोगशील आहे, तो प्रयोग करतो आणि त्यातून तो यशस्वी पण होतो. पण हे तुमचं टेक्निक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेतकऱ्यांच्या दारापर्यंत मी झालाय. कोणाला भेटायचं नाही, तहसीलदारला भेटायचं नाही, कोणालाही भेटायचं नाही, डायरेक्ट अकाउंटवर पैसे कसे जातील हा विचार या ठिकाणी त्या सरकारने ते केला आणि त्याप्रमाणे इम्प्लिमेंट सुद्धा झाला. त्याच धर्तीवर शेतकऱ्यांच्या योजना, शेतकऱ्यांना मिळणारं अनुदान हे डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावर कसं जाईल हाही विचार राज्य सरकार या ठिकाणी निश्चितपणे करणार आहे. त्यामुळे भविष्यकाळामध्ये येणाऱ्या योजना आणि ऑनलाईन पद्धत ही या ठिकाणी करावी लागणार आहे. उत्पादन क्षमता एकीकडे आपण वाढवतोय आणि दुसरीकडे मात्र उत्पादन वाढलं की भाववाढ लगेच कमी होते. म्हणजे हा मार्केटचा हा एक गुण आहे, त्याला अवगुणही म्हणू शकतात.
की सप्लाय आणि या ठिकाणी जर प्रोडक्शन यांच्यामध्ये जर तफावत निर्माण झाली तर इमिजिएटली भाव कमी होतात किंवा वाढतात. कधी कधी कांदे रस्त्यावर फेकून देतात, कधी टोमॅटो रस्त्यावर फेकून देतात. त्यामुळे उत्पादन वाढलं की हा प्रॉब्लेम निर्माण होतो. याची कारणं अशी आहेत की याच्यामध्ये लागवडी मोठ्या प्रमाणात वाढतात, त्यामुळे त्यावर सुद्धा कंट्रोल आणण्याची आवश्यकता आहे. पीक पद्धत सुद्धा बदलण्याची गरज आहे. पीक कापणी आपण दरवेळेस करतो आणि कापणी करून विम्याची रक्कम ठरवतो. त्याऐवजी आता जिओ टॅगिंग करून या ठिकाणी त्याने काय पेरणी केली आहे किंवा काय लागवड केली आहे किंवा ॲग्रोस्टॅकच्या माध्यमातून त्याच्या युनिक आयडीच्या माध्यमातून त्याने काय पेरणी केली ते आमचे मुलं या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसवर आपण त्यांना घेतो, ते सर्वे करून या ठिकाणी आम्हाला देतात. पण त्यामध्ये सुद्धा माणसं काम करत असल्यामुळे कदाचित चूक होऊ शकते आणि म्हणून महिन्या दोन महिन्याने त्याला टाईप करून गुगल बरोबर टाईप करायचं आणि गुगलमधून त्याने जी काय कांद्याची लागवड केली आहे, ऊसाची लागवड केली आहे किंवा आणखी कशाची लागवड केली आहे, तर ती लागवड खरी आहे की खोटी आहे ती तपासण्याचं काम सुद्धा गुगलच्या माध्यमातून करता येणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त पारदर्शकपणा या खात्यामध्ये कसा येईल या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न राहणार आहे. माझी राजूदादाला विनंती आहे की आपण महाराष्ट्रामध्ये 4-2 विद्यापीठाच्या जागा जर घेणार असाल तर त्या जागा सुद्धा आम्ही आपल्याला देऊ. आपण त्या ठिकाणी तंत्रज्ञानाचा नवीन नवीन लॅब या ठिकाणी उभ्या करा. त्या ठिकाणी उत्पादन वाढीसाठी या ठिकाणी राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये प्रयत्न करा. बारामतीमध्ये प्रयत्न होतोय, पुणे जिल्ह्यात प्रयत्न होतोय, पण याचा प्रसार आणि प्रचार हा राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत गेला पाहिजे. त्यामुळे आपण काही काही या ठिकाणी एज्युकेशन विद्यापीठ आहेत, सिम्बॉसिस आहेत किंवा पतंगराव कदमचे विद्यापीठ आहे, यांनी जर समजा पुढे ज्यांच्या यांच्या कॉलेजचे ॲग्रिकल्चर कॉलेजचं स्टँडर्ड चांगलं आहे की जे या ठिकाणी पुढाकार घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान या ठिकाणी अवगत करतात, वेगवेगळ्या प्रकारचे औषधं बी बियाणं करतात, त्या संदर्भात त्यांनी सुद्धा या ठिकाणी पुढाकार घेतला तर लवकरात लवकर शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल अशी माझी धारणा आहे. त्यामुळे या संदर्भात सुद्धा मी एकदा त्यांच्याशी परत सविस्तर बोलणार आहे. परंतु हे सगळं कृषी प्रदर्शन पाहिल्यानंतर दादांची मॅनेजमेंट आणि नलावडे सरांची मॅनेजमेंट पाहिल्यानंतर मग मी काल आमच्या सेक्रेटरीला फोन केला. त्यांना सांगितलं की तुम्ही या ठिकाणी बारामतीला येऊन व्हिजिट केली पाहिजे, बारामती बघितलं पाहिजे एकदा, काय चाललंय बारामती KVK मध्ये. तर ते सांगितलं की मी 2-3 दिवसामध्ये या ठिकाणी चक्कर मारतो. मी दादांशी पण बोललो, दादांना सांगितलं की तुम्ही अजित लागलं, म्हणजे एवढं हुशार व्यक्तिमत्व बारामती असताना, बारामतीमध्ये असताना रस्ते, रोड प्लॅनिंग सिंगापूरमध्ये आल्यासारखं वाटतं. इतकं सुंदर या शहर या ठिकाणी दादांनी नटवलेलं आहे.
त्यांचंच अवलोकन करण्याचा प्रयत्न आमच्यासारख्या लोकांनी केला पाहिजे राजकारणामध्ये. शेवटी राजकारणामध्ये आपण काय करतो आहोत? आपला स्वार्थ तरी कशामध्ये आहे? आपला स्वार्थ हा जनतेच्या हितामध्ये, जनतेला सुविधा मिळायला पाहिजे, जनतेच्या सोयी झाल्या पाहिजे, सोयी सुविधा मिळायला पाहिजे, त्यासाठी तर आपण राजकारण करतो. आणि तीच भूमिका घेऊन या ठिकाणी काम करण्याची आमच्या सर्वांची इच्छा आहे. आणि निश्चितपणे मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो, येणाऱ्या वर्षभराच्या काळामध्ये कदाचित थोडाफार उशीर लागेल, परंतु या खात्यामध्ये प्रचंड अशा सुधारणा केल्याशिवाय राहणार नाही. चांगल्यात चांगलं काम या ठिकाणी कृषी खात्याचं होईल अशी आपल्याला ग्वाही देतो. आणि जे लोक चांगलं काम करतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे सरकार उभं राहील, त्यात कुठेही मागे पुढे राहणार, मागे राहणार नाही, अशा प्रकारची ग्वाही देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.